राज्यात सर्वात महत्त्वाच्या आणि देशातल्या सर्वात श्रीमंत अशा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी तिथे होत असलेल्या आघाडी आणि युतीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राज्यातल्या यु महायुतीमधल्या भाजप आणि शिवसेना यांच्या दरम्यान मुंबई महानगरपालिकेसाठी जागा वाटपाचं सूत्र निश्चित झालं असून त्यानुसार भाजपा एकशे सदतीस तर शिवसेना नव्वद जागांवर लढणार आहे. याशिवाय आपापल्या मित्रपक्षांना दोन्ही पक्ष आपल्या कोट्यातून जागा देतील असंही निश्चित झालं आहे. याबाबत भाजप मुंबई प्रदेशाध्यक्ष अमित साटम यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली.
एकशे सदतीस जागा वन थर्टी सेवन आणि शिवसेना ही नव्वद जागा नाईन्टी अशा जागांचं वाटप हे झालेलं आहे. महायुतीचे इतर घटक पक्ष या आकड्यामध्ये समाविष्ट केले जातील. येणाऱ्या काळामध्ये एकत्रितपणे प्रचाराचा शुभारंभ केला जाईल, एकत्रितपणे प्रचाराची कॅम्पेन असेल आणि मुंबई महानगरपालिकेवरती हिंदुत्वाचा महायुतीचा भगवा झेंडा फडकवण्याच्या दृष्टिकोनातून मुंबईकरांचा महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान झाला पाहिजे, जेणेकरून मुंबई शहराचा विकास होत असताना मुंबई शहराची सुरक्षितता सुद्धा अबाधित राहिली पाहिजे आणि मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व शक्तींचा पराभव हा झाला पाहिजे.